अभिनेत्री समिधा गुरूने अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये काम करत प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. समिधाचा अभिनय सुद्धा प्रेक्षकांना खूप आवडतो. तर सध्या स्टार प्रवाहावरील कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेत बाभळी ही भूमिका साकारते. समिधा तिला आलेल्या स्वामी समर्थांच्या प्रचितीबद्दल आता व्यक्त झाली आहे. माझी मुलगी 2 महिन्यांची असताना तिचा हात डिस्लोकेट झाला होता. मी आणि माझा नवरा रात्रभर इकडे तिकडे फिरत होतो की आम्हाला कोणीतरी डॉक्टर भेटेल, प्लास्टर वगैरे काहीतरी उपचार मुलीवर होतील यासाठी प्रयत्न करत होतो. पण अर्धा एक तास सगळीकडे फिरलो, पण कोणताच दवाखाना उघडा नव्हता, कोणतेच डॉक्टर सर्जन अवेलेबल नव्हते. मग आम्ही रात्रभर तिचा हात हातात घेऊन नामस्मरण करत बसलो. आम्ही हाच विचार केला की आता जे काही करतील ते स्वामी करतील आणि त्याच अवस्थेत आम्ही तिघे झोपलो. सकाळी उठल्यानंतर ती मस्त हसत खेळत उठली. आम्ही तिला लगेच दवाखान्यात घेऊन गेलो. तेव्हा डॉक्टर म्हणाले की काही प्लास्टर वगैरे करायची गरज नाहीये, हात व्यवस्थित जॉईंट आहे, त्यामुळे जे काही केलं ते स्वामींनी केलं, ते आमच्या पाठीशी होते. अशा शब्दात समिधा कलर्स मराठीवरील एका व्हिडिओत व्यक्त झाली. तुम्हाला आयुष्यात स्वामी समर्थांची प्रचिती आली आहे का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.